तर गाईज बघा, आता आम्ही आलो होतो फार्म हाऊसवर आणि काल पप्पांनी रोपं आणली होती फ्लॉवरची वगैरे, कोबी, टमाटर, मिरचीची. तर ती आता इकडं मम्मी लावायला लागल्या बघा, म्हणजे पेंडी ठेवलेली इथं मग पप्पांनी, तर ती आता मम्मी इकडं लावा लागल्या. पुढं पण तिकडं रोपं लावून आली आणि आता इकडं लावायला. इथं जरा पाणी जास्त असते ना आणि गहू इकडं जरा थोडं उगवलं नाही, तर आम्ही म्हटलं की इथं भाजीपाला लावून टाकूया, म्हणजे ह्याच्यासोबत आपल्याला ही भाजी पण वाढत राहील, पाणी एकत्रच जाईल ना, पाणी खत वगैरे, त्यामुळं ही झाडं पण निवांत येतील.
आणि गव्हाच्या ओलीचा उपयोग आपल्या भाज्यांना होतो.
मग लांब लाव जरा. हां, इथं पाणी द्यायला काय गरज नाही ना मग सेपरेट. हे रेन पाईप आपण लावलेलीच आहे, ते गव्हाला पाणी चालू केलं की तिथं त्यांना पाणी मिळून जाईल. बघा तिथं आता मिरचीची पेंडी आहे, लास्ट टाइम आणली होती आम्ही, ते वाळून गेली रोपं. आता इथं लावतो मध्ये आम्ही, तिथं जरा पाणी देऊन वगैरे लावायचं म्हणजे चांगले येतील. आता तिकडं मम्मीनं बघा हे कोबीची टोमॅटोची रोपं आहेत, ती आता ओळीनं लावून घेतली. पप्पांनी नुसती ठेवली होती काल, त्यांना झालं नाही लावायचं, त्यासाठी आम्ही आज आलोय ही रोपं लावायला. शेतात एक चक्कर पण होऊन जात्या आणि रोपं पण लावायचे होते.
ती एक मोकळा आहे लाईन आणि ही एक आहे, लावून टाक.
हां हां हो, इथं लाव म्हणते मिरचीची मी, हो इकडं. हां, वाळलं राहते.
तिकडं नाही, वल्लीत राहू दे, वल्लीत राहू दे.
आता ही रोपं लावत होतो तर मम्मी काय बोलली, आपल्या बिया पण घेऊन ये. हे बघ हे बघा मेथी आहे, धने आहेत आणि लाल भाजी, परत मुळा वगैरे आहेत ना, मुळा बीट, त्याची पण रोप बी लावून टाकूया म्हटली. कारण की इथं पाणी द्यायची काय गरजच नाही ना, गव्हाला चालू केली की पाणी ॲटोमॅटिक त्याला मिळून जाते. आणि गव्हासोबत हे पण भाजी, आता ही रिकाम जागा काय करणार, वायाच जाणार ना, गहू इथं आलं नाही उगवून तर इथं आपण भाजी लावू शकतोय. तर हे एवढा स्पेस जो मोकळा आहे का नाही, आता तिकडे मम्मी बघा मिरचीची रोपं लावा लागल्या ओळीनं, का मिरची तर एका ओळीनं लावली आणि इकडं कांदा ओळीनं लावलाय बघा पप्पांनी काल. तर आता इथं मी काय करतो, मध्ये मध्ये हे आहेत ना सरी, तिथं आता मुळा बीट वगैरे लावून टाकतो. तिकडे लास्ट टाइम लावलेलं तुम्हाला दाखवलेलं मी, पण ते काय आलेच नाहीत बी, काय माहिती उन्हामुळं किंवा थोडा चढ असल्यामुळं पाणी तिथं थांबलंच नाही, त्यामुळं मे बी उगवूनच आलं नाहीत ते.
ती चढाव वाळून गेल्या असेल बिया.
हां, बिया वाळून गेले असेल. मग आता इथं पाणी आहे, ओलं आहे बघा, आता मम्मी लावा लागल्या तिथं, एकदम चिखल सारखं आहे, ओलं आहे, त्यामुळं काय प्रॉब्लेम नाही.
हा ओल आहे.
पण आता जाताना तरी आम्ही एक 5-10 मिनटं पाणी चालू करूया आम्ही, काय म्हणजे त्याला
हा चालू करायचं नाही, लावलेल्या ह्याला घालायला लागते रे पाणी.
हां, तर पाणी मग चालू करून जातो, म्हणजे ही लावलेली रोपं पण लगेच लागू होतील.
हा
तर आता ही मोकळी जागा ठेवण्यापेक्षा आम्ही विचार केला की आता बिया तर आहेत आपल्याकडे सगळं, मग आता एवढ्या बिया आहेत ह्या आहेत, आणि मी लास्ट टाइम तुम्हाला दाखवलं होतं एवढ्या टेरेस गार्डनवरच्या, त्या पण आहेत, आणि आता नवीन पण पप्पांनी थोड्या आणल्यात ह्या बिया, तर त्या पण आहेत. तर बिया आहेत तर आपण त्याचा वापर करूया म्हटलं, काय होणार, हे जागा आहे, वेळ आहे, तर त्या वेळेत आपल्याला सगळं मिळून जाते ना, त्यामुळे म्हटलं करूया. आता चला पटकन मी पण जातो, मम्मीला हेल्प करतो, लावून घेतो सगळ्या बिया वगैरे, आणि नंतर तुम्हाला दाखवतो शेवटला. मग जाताना पाणी थोडं चालू करायचं, पुढं जरा पाणी मारायचं लॉनला वगैरे, भाजीपाल्याला वगैरे पुढच्या पण, त्यामुळं आम्ही आलो होतो. झाडांना पाणी पण द्यायचं होतं आणि ही रोपं लावायची होती ती पण लावून होत्यात. चला आता पटकन लावून येतो.
तर बघा काय तिकडं धन, मेथी, लाल माठ आणि काय लावलं शेपू, आणि इकडं मिरच्या, कांदा, टोमॅटो, फ्लावर आणि इकडे मी काय लावलं कोबी, मुळा लावला. आता बीट लावायचा आहे.
आता इथं जरा पाणी आणि हे जा बघा गाईज, आपलं गहू त्या साईडला जास्त आले चांगलं. आणि इथं जे मोकळा जे पट्टा राहिला ना, तर ह्यात आपला म्हणलं मेथी पालक आपल्या घरापुरती निघाली तर बस आहे. हां आणि हां पुढं जातो पुढं अजून, हां तिथं राहिले बघ. आणि शेपूची भाजी तर ओल असत्या गव्हाच्या निमित्तानं ते पाणी असते, तर गव्हाला पाणी घालताना ह्याला घालायला लागणार नाही स्पेशल वेगळं काय. त्यामुळे म्हणलं इथं जरा गारवा आहे, इथंच आपल्या भाज्या लावून टाकूया थोड्या. हे मोकळा पट्टा आहे तर त्याचा उपयोग पण होतोय. बघा गाईज इथं वेलाची बिया पण मी पावसाळा झाल्यानंतर मी लावलं होतं. तर हे बघा वेल आत्ता आले आणि हे बघा छोटे छोटे दोडकं लागायला लागलेत हे बघा. आणि तिकडं आहे भोपळ्याचं, दुधी भोपळ्याचं, आणि इथं एक आलं हे बघा. ही गहू पेरल्यानंतर त्यांनी मशीनमधलं राहिलेलं एकाच जाग्याला राहिलेलं सगळं बिया वतल्या ना गव्हाच्या आणि हरभऱ्याच्या, तर एकाच जाग्याला आले हे बघा. तरी मला हातात येईल तेवढं मी तिकडं शिपलं शेतात, पण एवढं राहिलं होतं तर येऊ द्या म्हटलं, चांगलं दिसतंय दिसायला. आणि भोपळ्याचं हे दोडक्याचं वेल, आता बघूया आपल्याला किती भोपळं खायला मिळतात. वेल तर लावायचं.
इकडं काय आता बिया लावून झाल्या सगळ्या आणि आता थोडं पाणी चालू केले, कारण की इकडं भाजी वगैरे लावली ना तर त्याला पाणी द्यायसाठी आता इकडं थोडं पाणी चालू केले. आणि हे इकडं मम्मी बघा आता दोडक्याच्या आणि भोपळ्याच्या वेलाच्या बिया लावल्या मम्मीने इथं. आता मी काय करतो, इथं आपला कॉक आहे ना, त्यानं पाणी भरून तिकडं ह्याची केळीची रोपं आहेत छोटी, त्यांना जरा पाणी देऊन येतो.
म्हणजे आपल्याला उन्हाळ्यात पेरू खायला मिळतील असं.
नारळ, डाळिंब मोठा नारळ टाकतो, त्या मागचे केळाचं आहे मोठं, त्याला एक बारडी टाकतो, एक दिवस टाकतो.
हां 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 त्याला एक टाकून यायचं. हां आता ही चालू केले पर तिथं ओल असणार आहे का? हां हां तिथं टाक मोठ्या केळ्याला, तिथं आता केळाला कळी लागेल.
2-3 तास चालू असलं ना पाणी फुल होते नारळाला, अशी एक धारणा.
हां हां
आता आपण तेवढा वेळ थांबलो तर
नाही आता आज नाही, आता मला सणाचं सगळं निवडानिवडी करायची आहे ना. आज फक्त आता फुलांच्या झाडांना जरा पाणी घालूया पुढच्या, आणि आपलं ह्याला भाज्या लावल्या तिकडं जरा घालूया. म्हणजे कसं होतंय पाणी घातलं की 2 दिवस आता सणामुळं पप्पा येत्याला आलं तर उद्या दिवसभर काय जेवण आलं की त्यांचं काय काम नाही. आपल्याला कसं कामं असतात, आम्हाला भाज्या निवडायच्या करायचं, नटायला तर मिळतच नाही. सणाच्या कामामुळंच कंटाळून जातोय जीव.
काय करायचं, सण आहे तर सण साजरा करायचा, संध्याकाळी नटायचं. तिळगुळ वाटताना छोटी छोटी मुलं येतात आमच्यात तिळगुळ वाटायला. आणि तुम्हाला आम्ही तिळगुळ घ्या, गोड बोला, सगळी चांगलं राहावा, छान राहावा, एकमेकाची काळजी घ्या. चला आता आम्ही आता थोडं पाणी घालतो इकडं इकडं. आता अतुलचं चालू आहे जरा पाणी. आणि मी पण आता सगळ्या हे बघा मिरचीची रोपं आणली होती ना काकांनी, ती सगळी लावली मिरचीची रोपं, टमाटर, कोबी, फ्लावर आणि कांदा अशी थोडे थोडे लावले. आता बघूया पुढच्या वर्षी जरा चांगलं नियोजन करून मग भाजीला असे मोठे मोठे वप्पे करून घ्यायचं, कांदा बटाटा हे सगळंच लावायचं.
गाईज बघा इकडं आता मम्मी सगळ्या लॉनला पाणी द्यायला लागल्या. आणि इकडं बघा पाईप जरा फुटल्या तर त्याचा मी आनंद घ्यायला लागले, गरम व्हायला लागले. तर मस्त बघी स्प्रे इकडं अपोजिट साईडला स्प्रे यायला लागला, तिकडं पाणी चालले पूर्ण, एकदम भारी वाटायला लागले बघा. आणि इकडं मम्मीचा मी शूट घ्यायला लागले. तिकडं सगळ्या आता गव्हाला वगैरे पाणी मारून आलो, अजून चालूच आहे तिकडं. बस आता इकडं पण भाजीपाला थोडा असा वाळल्यासारखा झाला ना, तर म्हटलं पाणी मारूनच घेऊया, आलो इथं.
वांग्याचे रोपं तिथे किती भारी झाले त्या लॉनच्या कडेचे पानं आहे किती टवटवीत
कुठं? हां तिकडचे ना हिरवीगार झालं, पाणी चांगलं मिळायला लागलं ना आता.
छान झाले.
ये मौसम की बारिश, ये बारिश का पानी, ये पानी की बूंदे तुझे ही तो ढूंढे, ये मिलने की.
अतुल तू काढ रे
बघा किती भारी पाऊस यायला लागला मस्तपैकी असं. आ हा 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 हा, अरे गरम होत होतं, पाणी मारून आलो ना मागं, तर एकदम आता भारी वाटायला लागली बघा.
अतुल खाली मारतो.
काय झालं बघा पाणी वगैरे मारून. आणि हे आलं आता 2-3 अजून सरी आहेत, तर आता घरातलं आलं संपलेलं, तर मम्मी म्हटली एक सरी आपण काढून नेऊया आपल्या घरी वापरायला. आता एवढं काढले बघा, आता घेऊन जातो आणि आता तिकडंच धुतो.
हा
सगळं काम आवरले, आम्ही आता निघतोय, त्यामुळं म्हटलं जाता जाता आठवलं मम्मीला, तर म्हटलं हां आलं पण संपलं होतं तर घेऊनच जाऊया म्हटलं.
आलं संपलंय घरात. हा
तर इकडं बघा वांगी पण आहेत म्हटली बघा इथं इथं, हां ह्या साईडला, आणि त्या झाडाला पुढं पण आहे बघ.
किडलंय रे, किडलंय अतुल.
होय, तर वांगी पण आता थोडे मिळतील, तर घेऊन जाऊया आता.
हे चष्म्यातनं दिसलं मोठं. चला आता बघूया किती निघत्यात.
इकडे बघा शेपू, पालक, कांदा, लसूण, कोबी, फ्लॉवर, टोमॅटो, आणि इकडं पण लसूण लावलाय बघा. आणि ही कुठली भाजी आहे? करड्याची भाजी पण लावली आहे बघा पप्पांनी. आणि इथली वांग्याची रोपं काहीच गेली वाळून, आणि मिरच्या पण लागल्यात बघा, 4-5 झाडं आहेत मिरच्याची, ती पण झाडं त्याला पण मिरच्या लागल्यात. आणि गुलाबला बघा किती फुलं भरल्यात, तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा. हे बघा गुलाबला किती फुलं लागलेत बघा. आंब्याला पण मोहर लागलाय. तिकडं मम्मीचं चालू आहे हार्वेस्टिंग. आणि बाकी सामान सगळं पॅक करून घेतले, पाणी वगैरे मारलं आणि निघतोय आता. वांगी खिडकी खिडकी मम्मी काढून ठेवते बाजूला. इथे खाली असल्यामुळं कीड लागते गाईस. हो, ह्या झाडाला मोठा आहे बघ, शेवटला तुळशीपाशी.
किती होतं रे म्हणून.
तर बघा गाईस किती वांगी काढली, छोटी छोटी काढली, भरली वांगी करायसाठी मम्मी ना.
हा, भरले वांगे चांगले वाटतात वाटलं.
हां, काय व्हायला लागले, जरा जर ठेवलं वांगं ना तर किडून चालल्यात.
मोठं मोठं व्हायचं ठेवलं की किडच लागतं.
ह्याला आता औषध कुठलं मारायचं बघून आता मारायला पाहिजे कीटकनाशक.
आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही पण की वांग्याला आपल्याला म्हणजे कुठलं औषध द्यायला पाहिजे.
हां हां, म्हणजे फक्त वांग्याला वापरायचं कीटकनाशक, बाकी कुठं वापरायचं नाही भाजीपाल्याला वगैरे.
हा, फक्त वांग्याला. हा, भाजी नाही येते अशीच, भाजी काय हे वांग्याला कीड लागायला लागल्या म्हणून, नाहीतर मग तसंच आपण जर ठेवलं असतं छान छान वांगे.
भाज्या हाय अशी येत्या. गाईस टेरेस गार्डनवर एवढे दिवस वांगी आम्ही खाल्ली, एवढी रोपं लावली, पण कधी कीड नाही, कारण की वरती असते ना, त्यामुळे काय कीटकनाशक वगैरे मारायची काय गरजच नव्हती त्यावेळेस.
कधीच कीड नाही. हा, आणि कीड पण लागत नव्हती.
हां, नाहीच की.
बघ इथं बघा Atul, हे बघ की, हे पुरं भरलंय बघ वांगे.
हां,
हे बघ, हे बघ फळच फळ आहे. या झाडाला कमसे कम 25-30 वांगे आहेत.
फळ आहे पण बारीक बारीक छोटी छोटी वांगे आहेत, पण काय होते जरा असं फळ बाहेर यायला लागले की लगेच त्याला किडा लागतोय, त्यामुळं
हा, कीड लागते. इथं आहे अजून, दिसत नाही काय पान.
किडूनच जातात. ज्यादा तर आम्ही काढूनच टाकतोय, खायला येतच नाही आहेत. त्यामुळं आता ह्याला कीटकनाशक फवारायला पाहिजेलच. आता आज काय वेळ नाही आहे, त्यामुळं आज काय मारत नाही, नाहीतर थांबून मग संध्याकाळी मारायला लागणार ना, त्यामुळं जायचं आता.
आणि आता सणाचं 2 दिवस जरा थांबले.
उद्या सण वगैरे आहे तर त्यामुळं गडबड नको. अजून मम्मीला पण भरपूर काम आहेत, त्यामुळं म्हटलं जाऊया पटकन.